चाळीसगाव रोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सीसीटीव्हीच्या मदतीने अवघ्या काही तासांत सराईत चोरटा जेरबंद, रोकड जप्त. धुळ्यातील हाजी नगर परिसरात लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाच्या घरी चोरी झाल्याची घटना नुकतीच समोर आली होती. फिर्यादी राशीद हुसेन अन्सारी हे आपल्या मुलीच्या लग्नाच्या पत्रिका वाटण्यासाठी परिवारासह भिवंडी येथे गेले होते. दरम्यान बंद घराचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने कपाटातील लॉकर तोडून 20,000 रुपयांची रोकड लांबवली होती. घरी परतल्यावर राशीद अन्सारी यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला वेग दिला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी तपास पथकाला आरोपीला अटक करण्याचे आदेश दिले. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासले असता त्यात पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार फैजान उर्फ मुजम्मिल हुसेन अन्सारी, वय 20, हा संशयास्पदरित्या फिरताना आढळून आला. पोलिसांनी तातडीने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या फैजानला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. विशेष म्हणजे हा आरोपी अवघ्या 20 वर्षांचा असून त्याच्यावर धुळे आणि जळगाव जिल्ह्यात 17हून अधिक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेली 20,000 रुपयांची रोकड जप्त केली आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार, पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील यांच्यासह पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, मनोज पाटील, विनोद पाठक, निलेश चव्हाण, सचिन पाटील, शोएब बेग, इंद्रजित वैराट, सिराज खाटीक, सारंग शिंदे आणि अभिलेश बोरसे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. दिनांक 16/11/2025 रोजी हाजीनगर, धुळे या ठिकाणी रात्री घरफोडी होऊन जवळपास 20,000 रुपये चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली होती. त्या गुन्ह्याचा तपास करताना या गुन्ह्यातला जो आम्हाला संशयित मुख्य आरोपी होता, मुख्य आरोपी आहे, त्याचं नाव रेहान उर्फ इनिया हा रेकॉर्डरचा आरोपी आहे. साधारण आम्ही तासाभरातच त्याला डिटेक्ट केलं होतं, परंतु तो लवकर आमच्या हातात आला नव्हता. या आरोपीला आम्ही परवा दिवशी ताब्यात घेतलं, या गुन्ह्यात त्याला अटक केलं आणि त्याला पोलीस खाक्यात दाखवल्यानंतर त्यांनी ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आणि ह्या गुन्ह्यातील जी रक्कम चोरली गेली होती 20,000 रुपये, ती पूर्णच्या पूर्ण आम्ही हस्तगत केलेली आहे. सदरचा आरोपी हा विविध जसं धुळे आणि जळगाव जिल्ह्यातला हा कुख्यात घरफोडी चोरी करणारा आहे. याच्या विरुद्ध साधारण 17च्या वर गुन्हे नोंद आहेत. जसं या अट्टल गुन्हेगाराला आम्ही अटक केलेला आहे आणि याची पोलीस कोठडी 3 दिवस घेतलेली आहे. अजून यांनी कोणते गुन्हे जर दाखल चोरी केली असतील तर ती आम्ही अजून उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सदरची कारवाई ही आमच्या धुळे जिल्ह्याचे श्री SP Dhiware sir, additional SP Deore sir आणि आमचे DYSP Upase sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पूर्ण टीमने कामगिरी केलेली आहे.